रात्री शांत झोप लागण्यासाठी 21 नैसर्गिक उपाय करा. कुठलाही एक उपाय. नंबर 1, वेखंड दुधात उगाळून कपाळावर लेप द्यावा. 2, गाजराचा कपभर रस रात्री नियमित 7 दिवस प्यावा. 3, रात्री दोन्ही डोळ्यात गुलाब पाणी टाकावे. 4, रात्रीच्या जेवणात आमसुलाची कढी घ्यावी. 5, रात्रीच्या जेवणात कांद्याची कोशिंबीर खावी. 6, रोज रात्री नियमित 3 दिवस कपभर बासुंदी प्यावी. 7, तळहात व तळपायांना रात्री खोबऱ्याचे तेल चोळावे. 8, खोबऱ्याचे तेल कोमट करून 3-3 थेंब रात्री कानात टाकावे. 9, जायफळ पाण्यात उगाळून अर्धा चमचा प्रमाणात चाटावे. हा उपचार 7 दिवस करावा. 10, रोज रात्री डोळ्यांवर थंड पाण्याच्या घड्या ठेवाव्यात व तळपाय कोमट पाण्याने शेकावे. 11, बडीशेप, जायफळ व पिठी साखर समभाग घेऊन चूर्ण करावे. 2.5 ग्रॅम चूर्ण रोज दुधाबरोबर नियमित 15 दिवस खावे. 12, 3 ग्रॅम अश्वगंधा चूर्ण तूप साखरेसह रात्री नियमित 7 दिवस घ्यावे. 13, कच्चा भाजलेला किंवा तळलेला कसाही कांदा खावा. 14, आवळकंठी व खडीसाखरेचे चूर्ण प्रत्येकी 1 ग्रॅम एकत्र करून सकाळी व रात्री नियमित महिनाभर दुधाबरोबर प्यावे. 15, खसखस व धने समभाग घेऊन चूर्ण करावे. त्यात तेवढीच खडीसाखरेची पूड मिसळावी. रोज सकाळी व रात्री 1 चमचा चूर्ण दुधाबरोबर नियमित वर्षभर खावे. 16, 6 ग्रॅम खसखस पाव लिटर पाण्यात वाटून गाळून घ्यावी. त्यात 25 ग्रॅम साखर मिसळून सकाळ संध्याकाळ नियमित 3 दिवस प्यावे. 17, पिंपळ मुळाचे चूर्ण अर्धा चमचा गुळात मिसळून दुधाबरोबर नियमित 7 दिवस प्यावे. 18, जायफळाचे बारीक चूर्ण करून त्याच्या 4 पुड्या बनवाव्या. त्यातील 1 पुडी रात्री पाण्याबरोबर घ्यावी. नंतरच्या 3 पुड्या एक दिवसाआड अशा घ्याव्या. 19, 6 ते 7 आमसूल चटणीसारखे बारीक वाटून ग्लासभर पाण्यात एकजीव करावे. त्यात 2 ते 3 चमचे साखर टाकून चमच्याने हलवून गाळून रोज रात्री नियमित 7 दिवस घ्यावे. 20, कोवळी 3 वांगी विस्तवावर भाजावी. साल काढून मधात मिसळून रोज संध्याकाळी नियमित 3 दिवस खावी. 21, रात्री दोन्ही नाकपुड्यात गाईचे पातळ केलेले तूप 2-2 थेंब नियमित टाकावे. शिवाय डोक्यावरच्या टाळूवर गाईचे तूप चोळून जिरवावे. तर मंडळी, हे होते रात्री शांत झोप लागण्यासाठीचे 21 घरगुती उपाय. यापैकी कुठलाही उपाय करा आणि ज्याने तुम्हाला फरक पडेल तो उपाय तुम्ही नियमित करावा, म्हणजेच तुम्हाला रात्री शांत झोप लागण्यास मदत होईल. तर मंडळी, हे होते 21 घरगुती उपाय रात्री शांत झोप लागण्यासाठी. मग हे उपाय करा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. धन्यवाद.